नमस्कार. मुक्ता खूपच चिडलेली असते. मुक्ता सावनीला म्हणते, सावनी, तुझी एवढी हिंमत, तू मला पाण्याच्या टाकीमध्ये टाकलंस आणि त्याच्यात पाणी सोडलंस. अगं, माझा श्वास गुदमरत होता. तुला कळतंय का तू काय करत होतीस ते? समजा माझा जीव गेला असता तरीसुद्धा सागरने तुला जिवंत सोडलं असतं का सावनी? कारण सागरना सगळं माहिती होतं. सावनी, तू विचार करायला पाहिजे होतंस की तू काय वागतेस, पण तुला मात्र त्याचं भानच नव्हतं. सावनी, तुला असं वागून काय मिळालं देव जाणे. पण मी एकच गोष्ट सांगते, तू जे करत होती, जे वागत होतीस ते खरंच चुकीचं होतं. त्याच वेळेला मिहीर पुढे येतो आणि मिहीर सावनीचा गळाच आवळतो आणि सावनीला म्हणतो, खरंच मला तुझी लाज वाटते. खरं तर मला तुझा चेहरा सुद्धा बघायची इच्छा नाही. जेव्हा तू यांच्या घरात आलीस तेव्हाच मी मुक्ता वहिनीला सांगितलं होतं की सावनी सुधारलेली नाही, पण मुक्ता वहिनीने माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, तिने तुझ्यावरती विश्वास ठेवला, कारण तिला असं वाटत होतं की सावनी बदललीये म्हणून. पण नाही, शेवटी कितीही काही झालं तरी तू सावनी कधीच बदलू शकत नाहीस. पण बस झालं, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. मुक्ता वहिनी, अजून सुद्धा तुला या बाईला सोडायचं आहे? या बाईला सोडू नकोस, तर या बाईला पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा सागर म्हणतो, मिहीर, तू अगदीच बरोबर बोलतोयस, काहीच चुकीचं बोलत नाहीस. या बाईला सोडलंच पाहिजे. या बाईची मुळात तीच लायकी आहे. आता या बाईची जी वागणूक आहे ना ती खूपच चुकीचं आहे आणि मला तिला धडा शिकवायचाच आहे. आणि मुक्ता, तुम्ही यामध्ये काही बोलायचं. त्यावेळेला मुक्ता बोलते, सागर, या वेळेला मी तुम्हाला थांबवणार नाही. या वेळेला तुम्हाला काय करायचंय ते करा, मी अजिबात सावनीला साथ देणार नाही. तेव्हा मात्र सावनीची बोलतीच बंद झालेली असते. सावनी काहीच बोलत नसते. त्याच वेळेला मिहीर सावनीला बोलतो, बघितलं सावनी, शेवटी एक एक करून तुझ्याजवळ ना सगळेच लांब जायला लागलेत. तुला असं करून काय मिळालं देव जाणे. पण मी एकच गोष्ट सांगतो सावनी, तुला मुक्ता वहिनींनी सुधारण्याची एक संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं मात्र तुला करता आलं नाही. आता जा, जेलमध्ये जा. आणि तेवढ्या सागर अभिषेक जवळ जातो आणि अभिषेकला बोलतो, अभिषेक, मला तर तुझी गोष्टच कळत नाही. मुळात तू असं का वागतोस तेच समजत नाही.
अभिषेक, तुला स्वतःला समजायला पाहिजे होतं की तू किती चुकीचं वागतोयस. आता बस झालं अभिषेक, आता जे वागलायस ना ते सोड आणि लवकरात लवकर स्वतःला सावर. अभिषेक, तू माझ्या बहिणीला फसवायला निघालास, माझ्या बहिणीला. याची शिक्षा काय होईल ना ती आता बघ. हा सागर कोळी सहजासहजी तुला सोडणार नाही. तुझी अशी अवस्था करेल ना की तू बघतच राहशील. तेव्हा लगेच अभिषेक सागरचे पाय धरतो आणि अभिषेक सागरला म्हणतो, सागर दादा प्लीज प्लीज सागर दादा मला सोडा, माझं चुकलं, मी उगाचच या सावनीच्या नादाला लागलो. सागर दादा यापुढे मी या सावनीच्या नादाला लागणार नाही. सागर दादा प्लीज प्लीज मला सोडा, तुम्ही असं प्लीज करू नका, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. तेव्हा अनुजा सागर समोर हात जोडते आणि सागरला म्हणते, सागर सर प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, तो चुकलाय मला मान्य आहे, तुम्ही हवं तर त्याला शिक्षा करा, तुम्ही हवं तर त्याला रागवा, पण त्याला प्लीज पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, नाहीतर माझा संसार उद्ध्वस्त होईल. तेव्हा मुक्ता अनुजाला म्हणते, तुला या माणसासोबत संसार करायचा आहे ज्याने मला मारण्याचा प्रयत्न केला. अगं जरा विचार कर अनुजा, या माणसासोबत संसार करण्यापेक्षा या माणसापासून वेगळं हो आणि या माणसापासून वेगळं होऊन स्वतःचं आयुष्य घडव, जेणेकरून सगळं काही नीट होईल. तेवढ्यात मात्र अनुजा बोलते, मला कळतंय ना मुक्ता मॅडम तुम्ही काय बोलताय ते, पण कितीही काही झालं तरी शेवटी तो माझा नवरा आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो ना, तो नवरा असला म्हणून तो कसाही वागेल आणि तू सहन करशील का? जरा स्वतःच्या मनाला विचार, खरोखर तुझ्या नवऱ्याचं वागणं योग्य होतं का? तेव्हा अनुजा बोलते, मुक्ता मॅडम तुम्ही बोलताय ते मला सगळं पटतंय, पण मी काय करू? तुमचं काय म्हणणं आहे तुम्हीच सांगा, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही अनुजा, मी जर का तुझ्या ठिकाणी असते आणि जर का असं वागला असता तर मी मुळात त्याच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर फेकले असते, मी मुळात त्याच्याशी कोणताच संबंध ठेवला नसता. आणि खरं सांगू का, मी त्याच्याकडे परत कधी पाहिलंच नसतं, पण समोरच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या मुलाला मी मात्र शिक्षा केली असती, त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं, पण त्याला संधी दिली नसती, कारण संधी देण्याच्या तो लायकीचाच नाही. मी त्याच्या कानाखाली मारली होती म्हणून त्यांनी त्याच्यावरचा राग आमच्या कोमलवरती काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी माझ्याशी स्पष्टपणे बोलायचं होतं ना, पण त्यांनी असा राग काढायची गरज नव्हती असं मला वाटतंय. आता बाकी तुझा प्रश्न आहे. तेव्हा मात्र अभिषेक अनुजाला बोलतो, अनुजा प्लीज मला माफ कर, माझं चुकलं मी मान्य करतो, मी परत यापुढे असं वागणार नाही. तेव्हा अनुजा अभिषेकच्या कानाखाली मारते आणि अभिषेकला बोलते, मुक्ता मॅडम बोलताय ते मला पटतंय. खरं सांगायचं तर मी तुला कितीतरी वेळा अडवण्याचा प्रयत्न केला, कितीतरी वेळा मी तुला सांगितलं की तू असं नको करूस, पण तू मात्र माझं ऐकलंच नाहीस. तू मात्र स्वतःचं तेच ऐकलंस आणि शेवटी काय झालं? शेवटी जे व्हायचं तेच झालं. आता आपल्यात कोणतंही नातं नाही अभिषेक. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी पोलिसांच्या ताब्यात देणारच, पण तिथून जर का बाहेर आल्यानंतर तू सुधारलेला वाटलास तर मग मी तुझ्यासोबत संसार करेन, नाहीतर मी तुला घटस्फोट देईनच. हे ऐकून अभिषेक बोलतो, अनुजा असं काय करतेस? अहो मुक्ता मॅडम तुम्ही तरी समजवा. तेव्हा मुक्ता म्हणते, तुझ्यासाठी आणि मी काहीच बोलणार नाही, कारण मुळात तू त्या लायकीचीच नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला कधीच अभिषेक माफ करणार नाही. हिने तर तुला पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर तू सुटून आल्यानंतर एक संधी तरी दिले, पण माझ्यासमोर जर का तू आलास ना तरीसुद्धा पाठ फिरवून मी तुझ्याकडे निघून जाईन, पण तुझं थोबडं मी कधीच बघणार नाही. हे ऐकून मात्र अभिषेकला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेला लगेच कोमल म्हणते, बघितलंस अभिषेक, स्वतःची काय अवस्था करून घेतलेस? अरे म्हणून तर तुला सांगते जरा सुधार सुधार अभिषेक, पण नाही, तुला या सावनीच्या तालावरती नाचायचं होतं आणि शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलासच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी आणि अभिषेक कायमचे जेलमध्ये जातील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.